नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळीच आज लवकर, म्हणजे रोजच लवकर उठते मी, तर म्हटलं चला आज लवकर ब्लॉगला सुरुवात करू. तर आता सकाळी सकाळी बघा एवढी कामाची धावपळ असते ना. हे रात्रीचे भांडे रात्रीचे भांडे घासले ना मी जाळीमध्येच ठेवून देते. नंतर सकाळी ते भांडे ना पूर्ण लावते. नंतर मला सकाळी खूप कामं असतात, जे आपले पावसाळ्यात कपडे असतात ते ओले झालेले इकडे तिकडे ठेवलेले ते कपडे टाकावं लागतात. सकाळची खूप धावपळ असते. म्हटलं चला थोडे भांडे लावून मग सगळे कपडे इकडे तिकडे टाकलेले असतात. मला सकाळी सगळे कपडे उचलून परत रात्री ना सगळं कपडे ना काल काही पावसामुळे कपडे सुकत नव्हते तर इकडे तिकडे कपडे टाकावे लागतात घरामध्ये. पूर्ण तिकडून हॉलमध्ये टाकलेले होते तर हॉलमधून आणले मी, आता परत पूर्ण घड्या घालते. असं सकाळी आपल्याला वाटतं काही काम नाही आहे, पण भरपूर कामं असतात, इकडचे तिकडचे कामं काढून आणावं लागतात. सकाळी सकाळी आता लगेच माझा ब्रश वगैरे झाला आणि हे काम करून घेते म्हटलं. कसं घरात जर आवरलं नाही ना तर चांगलं वाटत नाही, त्यासाठी सकाळी सकाळी लवकर कामं करून घेते मी. आणि माझ्या मशीनवरतीच ठेवून दिले कपडे. खूप पसारा होऊन जातो छोटं घर असल्यामुळे, सगळं ॲडजस्ट करावं लागतं. आता ते सगळे झोपलेले आहेत, त्यांना उठवते मी आता. दादूला पण जायचं आहे क्लासला, तावला जायचं आहे क्लासला. रात्रीचं बघा आपण किचन ओट्या खाली ठेवून घेतलेलं होतं इडलीचं. तुम्हाला दाखवते मी आता कसं झालेलं आहे. तर चला हे बघा इडलीचं मी याच्यामध्ये रात्री किचन ओट्याखाली ठेवून घेतलेलं होतं. फायबरच्या डब्यामध्ये ठेवलं पॅक करून, आणि नंतर तो वट डब्बा आहे ना किचन ओट्याखाली ठेवून दिलेला होता. तर आता काढून दाखवते तुम्हाला मी. तर आपलं पीठ मस्त झालेलं आहे, मस्त घाम आलेला आहे बघा डब्याला. आणि मी ना जास्त उद्या सकाळपासून टाकून तसं जास्त करत नाही, मग तसं कसं खराब होण्याचं हे असतं, त्यासाठी थंडगार वातावरण होतं. पण आपलं पीठ मस्त झालेलं आहे. आणि नंतर हे पोळेचा रवा करून घेतलेला होता आपण, तो आता टाकून घेणार आहेत. तुम्हाला दाखवते मी.
वगैरे तर काढून घेतलं.
हे बघा जाळी किती छान आलेली आहे ना, मस्त जाळी आली ना. तर बघा किती भारी झालेलं आहे आपलं पीठ, मस्त जाळी आलेली आहे त्याला. आता आपला पोहेंचा रवा बनवून घेतलाय ना, हा टाकून घेते मी आता.
तर हे बघा आता चांगलं मिक्स करून घेते मी. पूर्ण गठोळ्या झालेल्या होत्या ना, नंतर ते टाकल्यानंतर ते पूर्ण गठोळ्या मोडावं लागतात. पूर्ण असं हवा भरल्यासारखं झालं पाहिजे त्याच्यामध्ये, मग मस्त जाळी पडते आपल्या इडलीला. तर मग अजून थोडं राहिलं, आता चांगलं मिक्स करून आहे ना मी अजून थोडं झाकून ठेवते. आपल्याला उशिरा करायची इडली थोडी नऊ दहा वाजता. मोकळ्या हवेशीरच ठेवून घेतलेली तिथे इथे. तर चवा टाकलेला आहे ना तो पण मस्त फुलेल त्याच्यामध्ये, मग आपली इडली खूप छान होणार आहे. रात्रीची थोडी खिचडी होती ती गरम करून घेते मस्त. तिला थोडा नाश्ताला देते मी, ती ना बारा वाजेपर्यंत येते ना, पण तिला ना रात्रीची खिचडी पण खूप आवडते आम्हाला सगळ्यांना. पण तिला मग मी आता घेऊन देते तेवढी, त्यासाठी खिचडी थंडी करायला ठेवते मी आता. इकडे ठेवला मी आता. आता मी करून घेते मस्त चहा. परत ते उठलेलेच होते, सगळ्यांचा बिछाना आवरायचा होता मला. नंतर गोधड्या वगैरे सगळं आवरून ठेवते. तर चला, तर कोणाची कशाची गर्दी, कोणाची सकाळी सकाळी खूप धावपळ असते तिची, तिचं डोकं वगैरे म्हणजे केस विचारत होती ती, दादूची आंघोळीची गर्दी चालू होती. सगळ्यांचा सारखा देऊन आता क्लासचा टाइम दोघींचा. आणि मी आथरून वगैरे असं उचलून घेतलं. हॉलमध्ये पण जास्त वेळ आथरून उचलून म्हणजे पडू दिलेलं चांगलं वाटत नाही, त्यासाठी मी आथरून उचलून घेतलं. मी पण माझं माझं काम पटापट आवरण्याचा प्रयत्न करते. लगेच तिकडे चहा ठेवलेला होता, तिकडे मी आथरून उचलायला गेली, कपडे वगैरे उचलून घेतले, तिला सगळं आवरून घेतलं. सकाळी सकाळी ना घरात पण स्वच्छता दिसली पाहिजे म्हणून पटापट आवरून घेते मी. आणि आपण म्हणताना सकाळी सकाळी आपलं अंगण घर सगळं स्वच्छ चांगलं वाटतं, मग लक्ष्मी येते म्हणजे सकाळी पण, त्यासाठी ना सकाळी सगळं झाडून मिळून बाहेरचं पोर्च वगैरे सगळं झाडून घेते मी, पटापट आवरून घेते. तर आपला मस्त आता चहा होतोय. आणि रात्रीचं ना झुरळ वगैरे फिरतात म्हणून मी बशा वगैरे सगळं सकाळी परत धुवून घेते, पाणी टाकून स्वच्छ करून घेते. म्हणजे कसं रात्रीचं पाल धुरळ काही फिरू शकतं, त्यासाठी ना सकाळी परत धुते मी. थोडं थोडं पाण्यात का आमच्या इथे पाण्याचा खूप त्रास झाला आहे, तर पाणी संपून गेलेलं आहे. तर आणि ताऊसाठी म्हणजे पप्पांसाठी चहा झाकून ठेवते मी आता बाकीचा. चल दादू, दादू टोल घेतो ना, चल. तर सकाळी सकाळी दादू ना क्लास चालला, दादूला टोल देऊन देते. आणि ताऊला आहे ना तो पण घेणार आहे. इथे ना दादू, पाणी घेतो काय? गरम पाणी घेतो दादू, मस्त गरम पाणी करून घेते. माझ्या मध्ये करा येऊन उभं आहे कोणी, तिकडनं नळ्या लावून भरत आहे. ताऊ गेली महादेवाच्या मंदिरात. ताऊ आली महादेवाच्या मंदिरामधून. आणि मुलांना पण सवय लावलेली मी कर सकाळी सकाळी जसं टाईम भेटला तसं ती पण जाऊन येते आणि मी पण कधी कधी जाऊ, म्हणजे कधी कधी माझं बुडतो, कधी कधी म्हणजे टायमाटाईम जाऊन येते, नाही तर कधी जायचं राहून जातं मंदिरात. चहा घेणं चालू आहे ताऊचं पण, चहा तोच खाते, हे चहा पिता आहे ना. आम्ही सकाळी सकाळी ना कप बशींमध्ये चहा पितो. सकाळचा चहा जरा जास्तच घ्यावा लागतो आणि मग दिवसभर मस्त फ्रेश. आणि आम्ही एक एकच वेळेस चहा पितो, जमलं तर दोन वेळेस, कधी कधी उपास वगैरे राहिला तर, नाही तर एक एकच दार चहा होतो. तर ताऊ चहा घेते. दादू गेला क्लासला, ताऊ आता चाले क्लासला. तर बघा आता वाजता आहे पावणे आठ, म्हणजे आमची गाडी आहे ना दहा मिनटं पुढे केलेली मुलांच्या स्कूलसाठी क्लाससाठी दहा मिनटं आम्ही पुढे करून घेतलेली. आता त्याच्यामध्ये आठ वाजता आहे राईट, पण त्याच्यामध्ये दहा मिनटं कमी आहेत, तर तिची क्लास जवळच आहे, थोड्याच अंतरावर आहे, त्यामुळे ती दहा मिनटात पोचून जाते. आता ती लगेच निघणार आहे. तर चला मी इथे लाईटच्या करता आहे ना सकाळीच लवकर दळण दळून घेते. मस्त दळणं दळून घेतलेले दोघे. आपले चहा पाण्याचे भांडी झाले, थोड्या थोड्या पाण्यातच करावं लागले आज, तर थोड्या पाण्यात का होईना करून घेते मी लवकर. तर कपडे वगैरे पण झाले आपले, पोर्च वगैरे धुणं झालं. आणि आपल्याला आता इडली चटणी करून घ्यायची, त्यासाठी मी मस्त शेंगदाणे भाजून घेते, मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीरवाला काही आला नाही अजून, कोथिंबीर घ्यायची आहे. तर असे सगळं साहित्य घेऊन घेते मी. इकडे आपलं पीठ मस्त इडलीचं छान झालेलं आहे. सकाळी कसं आपण मस्त ठेवून घेतलेलं होतं ना, मस्त फुलून आलेलं आहे ते, मस्त फुलून आलेलं आहे आपलं इडलीचं पीठ. आणि मस्त अशी जाळी पडलेली बघा, खूप छान अशी जाळी पडली, मस्त झालेलं आहे आपलं पीठ. तर चला आता मस्त इडली करून घेणार आहे. इडली आणि इडली चटणी करून घेते. शेंगदाणे, मिरची, लसूण, कढीपत्ता, खोबरं, तर असं सगळं चटणी करून घेते. आम्ही साधी चटणी करतो, कोणी करतो, कोणी कसं करतो, डाळ वगैरे टाकून आम्ही अशी बनवून घेतो. कधी कधी तशी पण बनवतो, आज मी अशीच करणार आहे, तशी दाखवते तुम्हाला. सगळं आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. चार मिरच्या घेतल्या होत्या, पाच लसूण घेतले, चार पाच मिरच्या घेतल्या, खोबरं घेतलं आणि वाटीला शेंगदाणे घेतले. शेंगदाणे एक चमचा जिरं, त्याच्यामध्ये थोडीशी टाकते हळद, म्हणजे नंतर हळद टाकायची गरज नाही. तर आपण कढई गरम करायला ठेवली. आता टाकून घेणार आपण तेल. आता मस्त तेल गरम झालं, आपण मोहरी मोहरी टाकून दिली. आणि आपण चटणी करताना टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे ना मोहरी तडतडली की आपण मस्त चटणी टाकून घेणार. त्याच्यामध्ये बारीक करून घेतलं मस्त. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. नंतर टाकायचं थोडा कढीपत्ता. आपण टाकून घेतली दळलेली चटणी. आणि मस्त चटणी दाबून घेऊ. अजून भांड्यातून पाणी टाकून दिले.
आपल्या चटणीला मस्त उकळी आणायची आहे. आणि थोडं पातळ करतो. त्याच्यामध्ये आपण थोडी हळद टाकली, त्याच्यामुळे हळद काही गरज नाही. तर मस्त कलर आलेला आहे. तर मोबाईलमध्ये तुम्हाला थोडं दिसत असेल. मस्त टाकून घ्यायचं एक चमचा मीठ. पण थोडासा थोडं टाकून घ्यायचं. तुमच्या चवीनुसार टाका तुम्ही. मस्त उकळी आणायची त्याला. तर छान असा मस्त सुगंध येतोय, मस्त चटणीचा लसूण जिरं. तर खूप छान असा मस्त चटणी झाली. कोणी याच्यामध्ये दही टाकून गोड आवडत असेल तर दही, मस्त थोडं चमचा साखर, गुळामध्ये सुद्धा छान लागते. पण आम्ही साध्या पद्धतीने करून देतो. तर ज्याची वेगवेगळी पद्धत चटणी करायची पण. पण साधी चटणी पण केली तुम्ही अशा पद्धतीने केली ना खूप छान लागते. मस्त उकळू देते मी. तोपर्यंत आपण मस्त याचं भांडे धुवून आलेले आहे. आपण तेल लावून घेणार त्याला. भांड्यांना मस्त तेल लावून घेणार आहे. तेल लावल्याने आपले ना इडली लवकर निघते. तर त्यासाठी मस्त तेल लावून घ्यायचं. हे मस्त उकळून उकळून मस्त झालेली आहे. आता आपण चटणी करून द्यायचं. आता आपण इडली भांडे ठेवून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं पाणी. अर्धा तांब्या पाणी टाकून घ्यायचं. मस्त पाणी टाकून घ्यायचं अर्धा तांब्या. त्याच्यामध्ये थोडी लिंबूची फोड टाकून द्यायची. सुकलेलं करायला पण ते कसं सुकलेलं असं जातं, पण भांडे काळं पडतं त्यासाठी मस्त आपण टाकून घ्यायचं. लिंबू किंवा चिंच जे असेल ते टाकून घ्यायचं भांड्यामध्ये. म्हणजे आपलं भांडे ना जे पाणी उकळतं काळं पडत नाही, त्यासाठी टाकावं लागतं. तर आपली कसं झालेलं आहे. मी आपल्या तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी डाळ असं घेतलेलं आहे. पाणी मस्त झालेलं आहे सकाळी आम्ही त्याच्यामध्ये पोहे टाकून घेतले, दळलेले रवा काढून घेतले. पोहे टाकून घेतले म्हणजे आपली इडली ना खूप छान होते. आणि आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं थोडं तेल, आपल्याला सोडा वगैरे काही टाकायचं नाही. आता तेल आणि मीठ टाकून घ्यायचं, पहिलं तेल टाकून घेतलं. टाकून घ्यायचं मी. आपण दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. तुमच्या चवीनुसार अंदाज बघून मीठ टाकून घ्यायचं. आपण चांगलं मिक्स करून घेते. आपल्याला थोडं आता वाटते ना, थोडं पाणी टाकून आपण. थोडं घट्ट वाटते. जास्त घट्ट इडली ना थोडीशी घट्ट झाली. थोडं असं आलंच करायचं मस्त. आता मला मिक्स करून घेते. घट्ट त्याच्यामुळे झाले, आपण पोहे टाकले ना, त्याच्यामुळे पोहे चांगले भिजले, त्याच्यामुळे मस्त घट्ट झाले. पोहे पूर्ण सर्व कोरडं होतं ना सकाळी. आणि बघा, हे पण दूध नाही असं करायचंय. इथे आपलं असं पडेल ना असं तोपर्यंत असं एक आपल्याला घट्ट ठेवायचं आहे. या चांगलं फेटून घ्यायचं आपण करताना पाणी टाकलं त्याच्यामुळे त्याला चांगलं फेटायचं, म्हणजे आपल्या इडलीला ना जाळी छान होते. तर आता मस्त आपण टाकून घेणार पाणी. आणि एक चमचा टाकते, नंतर आपली इडली चांगली फुलणार आहे. तर चला, अशा पद्धतीने आता हे पाणी गरम झालेलं आहे आपलं मस्त. एक भांडं ठेवून घेतलेलं आहे. तर बघा, आता एक भांडं ठेवलं, अशा पद्धतीने सगळे भांडे ठेवून घेते. पाणी मस्त उकळत होतं आपलं. चला, आता हे पण मी अशाच पद्धतीने सगळं ठेवून घेणार आहे. आणि आपण मस्त रवाळा जायचं तर आपली इडली खूप छान होते. जास्त चिकन जळलं ना तो आपली इडली घट्ट होते, त्यासाठी मस्त रवा घ्यायचं. तर मी आता ठेवून घेतला. चला, अशा पद्धतीने सगळं ठेवून घेते. सगळे भांडे ठेवून मस्त लावून घ्यायचे. झाकण चांगलं पॅक लावायचं, हवा म्हणजे हवा निघायला नको. मस्त पॅक लावून घेतले आता. चालू आहे करणं. मस्त पीठ बघा असं करून घ्यायचं आहे, अशा पद्धतीनेच ठेवायचं आहे. मस्त इडली होते मग आपली. तर मस्त अशा पद्धतीनेच करून घेते मी आता. आपली इडली बघा मस्त होते. थंडी झाल्यानंतर मी आता काढून घेते. तुम्हाला सगळी काढून दाखवते. खूप छान झालेली, मस्त नरम आलेली. अशा पद्धतीने सगळं काढून घेते मी आता. आपली इडली बघा किती छान झालेली, मस्त आणि शुभ्र आणि मस्त नरम आलेली, खूप छान अशी जाळीदार झालेली आहे.
Thank you so much काका, खूप छान होता Thank you, thank you.
इडली आणि चटणी
Five star स्वप्नांना five star तडका.
त्यांना पण मस्त नाश्ता दिला मी. इडली चटणीचा नाश्ता करता येते. चला आता ते करताय नाश्ता, तर मी पण नाश्ता करून घेते.
रानू बंबई.
इडली एवढी छान झाली, मऊ लुसलुसीत, खूप छान अशी मस्त टुम झालेली आहे. तुम्हाला तोड तोडून दाखवते मी. तर बघा आपली इडली किती छान झालेली आहे, मस्त आणि जाळीदार आणि अशी टुम झालेली, मस्त फुगली ती सगळी इडली. बघा आपली एवढी भारी झाली आहे. तर बघा आपली इडली तोडून दाखवते तुम्हाला, एवढी छान जाळी आलेली ना, खूप छान अशी मस्त मऊ झालेली आहे. बघा या मग इडली खायला. ही सुद्धा तोडून दाखवते तुम्हाला, एवढी भारी झालेली ना, मस्त जाळी आलेली आहे. अशा पद्धतीने करून घ्या, खूप छान होते आपली इडली. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कशी वाटली आमची बनवलेली इडली तुम्ही पण करून बघा आणि कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.